विठ्ठल विठ्ठल नाम तुझे ओठी, पाऊले चालती वाट हरीची. आज आषाढी एकादशी निमित्त चांदवड शहरात व चंद्रेश्वर मंदिर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. चंद्रेश्वर मंदिर या ठिकाणी वारकरी संस्थेच्या वतीने लहान बालके व युवतींनी तसेच महिला वर्ग व आबालवृद्धांनी टाळ मृदुंगांच्या ठिक्यावर मनसोक्त आनंद लुटला. त्याचप्रमाणे शहरातील रेणुका कॉलनी येथे महिला वर्गाने शहरातून दिंडीचे आयोजन केले होते. माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल यांच्या शुभ हस्ते आदिनाथ नगर येथील रहिवाशांनी विठ्ठल मंदिराच्या परिसरात वृक्षांची लागवड करण्यात आली. आदिनाथ नगर येथील रहिवाशांनी मनोभावे दर्शन घेतले. कीर्तनकार हभप सीमाताई काळे यांच्या उपस्थितीत डावखर नगर महिला व पुरुष मंडळी यांनी टाळ मृदुंगांच्या गजरात श्री विठ्ठल रुक्मिणीचे नामस्मरण करण्यात आले. श्री विठ्ठलाची आरती करून भाविकांना फराळ वाटण्याची सेवा केली.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
NCN news साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.